काय झालं नशीब असतं बघ पग्या. एकत्र यायला आपण पळून गेलेलं आणि शेवटी या समाजानं आपल्याला परत वेगळं केलं. आज कुठेतरी सुखाच्या सावलीत बसलेलं असतं गो आपण.
असू दे इक्या, आपण हार नाही मानायची. अरे ज्यान आपलं धागं जोडला त्यान काहीतरी योजना केला नसेलच ना. आणि आपण प्रेम करतो ना एकमेकांवर, त्या कमी नाही करायचा. इक्या, माझ्या मानावर जरी कुणी सुरी फिरवला ना तरी शेवटपर्यंत माझ्या वटावर तुझाच नाव असेल.
ह्या वयात पोरापोरी लग्नाची स्वप्न बघतात, आपल्या संसाराची स्वप्न बघतात, आणि आपण बघ कसं असतं बघ पग्या. ज्यापर्यंत आपण आपल्या घरातल्यांचं आपल्या समाजातल्यांचं ऐकताव त्यापर्यंत आपण चांगलं, आणि वाईट जरा कुठं त्यांच्या मनाच्या विरुद्ध काय केलेलं ना की लगेच आपण वाईट. काय झालं असं गप का झालं?
काल बघ ना, दीपताईचा जता झाला, त्यांनी पण वाडीतल्या वाडीत प्रेम केले, वाडीत सांगितली आणि आता त्यांच्या लग्नाची तयारी पण सुरू झाली. आपलं असं कधी होईल क्या? का कधीच होणार नाही? मला पण अंतरपाटाच्या पलीकडं तुझं नवरी म्हणून उभं राहायचंय. मला पण माप ओलांडून तुझ्या घरात यायचंय. सत्यनारायणाकडं तुझ्यासाठी आशीर्वाद मागायचंय. कधी होईल? एक विचारू इक्या, आपण जर भविष्यात एकत्र नाही आली तर तू राहशील माझ्याशिवाय?
काय विचारतोस आधी तू? मी प्रेम करतो तुझ्यावर पग्या. तू नसलस तर जीव द्यायची माझी हिंमत होईल का नाही मला माहिती नाही, पण त्याची पुढे ही नुसती कुडी असेल, त्याच्यात जीव नसेल.
पण मी तसं होऊ नाही देणार पग्या आता. सूर्यान मला अगदी व्यवस्थित समजवला नाही. मी कमवीत नाही ना, हाच माझा प्रॉब्लेम आहे गो. पण पग्या, माझ्या मनात एक विचार आहे, म्हणजे बघ हं तुला कसा वाटतो सांगशील काय मला?
हां काय?
अगो त्या मयूर माहिती आहे ना तुला?
हां.
मग त्याचा बापूस भेटला होता मागं मला.
हं.
त्याचा खनीचा धंदा आहे ना, तर मला म्हणाला की तुझी जमीन पण आहे वरती, बघ तू खण लावणार असलास तर सांग तसं मला, म्हणजे मी माझ्या मशनी बिशनी असेल त्या पण देतो तुला, कामगार पण देतो.
हां. हां. हं. हां.
तर मला वाटतं करू काय गो मी?
हां चालल, म्हणजे कसं खाणीतनं चार पैसे पण बरं गावतात. चांगला विचार आहे क्या.
हम्म. मी सुराशी पण बोलून बघता एकदा, काय अडचण असली तर तो सांगेल, अनुभवी आहे ना ता.
हां. हं. इक्या, असाच आपल्याला आता संसाराचा डॉलर उभा करायला लागेल आणि करू आपण, माहिती आहे मला. पण इक्या, आता मला वेगळीच भीती वाटायला लागली.
कसली गो?
आमच्या घरातली आपल्या लग्नाला तयार होतील असं नाही वाटत मला. दादा तर आमचा पहिला मोडता घालेल. बघतोस ना कसा रागान बघतो तुझीकडं. हा बघ, तू मला पलवून ने, मी येन तुझ्या संगाती. पण जर आपलं घरात सांगितलेलं तर जिथं नाही सोडणार मला.
आता तुझ्या आतेशच्या पोरग्याचं कॅन्सलच झालंय ना, मग तुझ्या घरातले आता सहा सात महिने तरी निचालच राहतील.
होय. हम्म.
त्यापर्यंत माझं पण या धंद्याचं काहीतरी होईल. आणि जोडीला माझी कलमा बिलमा आहेत ना, मी सुराशी बोलता करू काहीतरी आपण. आणि तू असं तोंड पडून राहू नको गो, माझं शाप कोलचं होतात मग.
त्या दिवसानंतर आज भेटतावाय आपण, बरा वाटतंय.
अगो मला वाटत होतं माझं पग माझ्यासाठी काय पण करील, आणि तर तू सिद्ध केलंस. अगदी माझ्या शब्दावर आलंस तू माझी संगती.
मग इक्या, तू नुसता माझ्या संगाती असलास ना तरी मला भारल्यासारा वाटतो. तुझ्यावरचं माझं प्रेम कधीच नाही आटणार.
तू बघशील आता आपल्या संसारासाठी कसं राबता तुम्ही. तुला नाचवीत नाचवीत घरी आणणार आहे, समजलंस काय?
बरं चल, मी जाता. श्रेयू एकटंच आहे तिकडं, शेवरीकडे आहे.
होय काय?
हां. हं?
हम्म. उन्हाचं पण टोम बसलाय, जीव जीवडा बाहेर पडतो आता.
होय.
आणि परत कधी भेटशील?
सांगता मी तुला. हं?
हां
आणि त्या खाणीचा विचार चांगला आहे, तर मनावर घे. हां.
हां.
चल.
दिदे, काय झाला?
अगं कुठं काय झालाय, चला देत ना, उगाच कुणी बघितलं आणि उगाच लोकांच्या तोंडाला विषय लागला. चल.
तू कोड्यात नको बोलू. काय झालंय? घराशी गेल्यावर एकतर बोलता पण नाही येणार.
अगं कुठं काय झालंय तर काय सांगू तुला डोंबाल, चल तू.
दिदे, तुझी बहीण आहे मी. बस इथं माझ्या संगाती.
अगं
तू बस बस.
काय ते बोल.
काय झालंय सांग नीट, माझी शपथ आहे तुला.
केवढं मोठं झालंस गो तू, तुला कलिया लागलं बहिणीच्या मनात काय गादवतंय तर.
मी मोठं झालंयच ग. तुम्हाला नकावडा असल्यापासून खेळवतच आहे ना, म्हणून तुला वाटतं मी तेवढंच राहिलं म्हणून. दिदे, एक विचारू? विक्या दादा आणि तू भेटल्यावर तुमच्यात काय बोलणं होता तो मी तुला कधीच विचारित नाही, पण आज तू लयच उदास दिसायला लागलंयस. आपल्या बॉयफ्रेंडला भेटल्यावर पोरी कशा खुशीत असतात, पण तुझा असा पडलेला चेहरा बघून मला लय काळजी वाटायला लागले गो.
पहिल्या पहिल्यांदा खुश होतीवच ग आम्ही, पण आमचं प्रेम काय तेवढ्यावरच थांबणाऱ्यातलं नव्हतं. पुढं आमची स्वप्न आली, घरातल्यांचा विचार व्हायला लागला, संसारासाठी काय करूया लागल ह्याचा विचार व्हायला लागला. आणि ह सगळे विचार आहेत ना तर प्रेमाचं बोलण्यापेक्षा लयच अडचणीचं असतात. काहीच सुचत नाही, डोळ्यासामने अंधारी येते. मग वाटतं या सगळ्या कटकटीतून मोकला व्हावा आणि मरून जावा, म्हणजे कसं कायच कटकट राहणार नाही.
दिदे, काय गो सारख्या मरणाच्या वार्ता करतस? मी हाय ना, आणि माझा ना तुमच्या प्रेमाला सपोर्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा ना विक्यादादावर पण विश्वास आहे, त्या स्वतःच्या हिमतीवर उभा राहील. बघ ना दिदे, ता आणि त्याची आईस दोघाच राहतात, पण त्यांच्या घरात कधीच काही कमी नसतं. अगं त्याची आईस राबते ना, त्यापेक्षा जास्ती ता राबतो शेतात कलमात. हो लोकांना नाही गो दिसत. आजच्या जगात ना सगळ्यांना फक्त नोकरी हवी. आणि माझा ना तुझीवर पण विश्वास आहे, काय जरी नसलं ना तरी तू संसाराचा डोलारा उभा करशील, एवढी ताकद आहे तुझ्याजवळ.
होय गो, तर आहेच, पण तू आहेस ना म्हणून आम्हाला निचाल असं भेटता तरी येते.
दिदे, एक प्रॉमिस कर. म्हणजे मी नायरी नाही लावत आहे, पण तुमचं नाही जुळला तर तो आत्महत्या नाही करणार ना पलून पण नाही जाणार.
चल काहीतरी काय, मी केशिवाय नाही राहू शकत. त्या नसेल ना माझ्या आयुष्यात तर कशाला काय अर्थच नाही. असा सैरभैर धावत राहीन मी सगळीकडं.
अगो, तुमचं जुलवायचा मी पुरेपूर प्रयत्न करीन, पण त्यातूनच नाही झाला तर तू असा वाईट साईड विचार नाही करायचा. वचन दे मला तू.
नाही गप तू.
दिदे, वचन दे, मी जुलवेनच तुमचा, पण तरी पण.
बरा, नाही जाणार मी पळून. आणि तू म्हणतोस तसा जीव पण नाही देणार. झालं समाधान? चल आता घराशी, ऊन बघ काय झालं.
होय, चल.
अरे अरे झाल्या प्रकारची आयशीला भनक आहे काय?
नाही, अजूनपर्यंत तरी तिनं माझ्याशी तशी वार्ता नाही केला नाही. रोज जसं बोलते तसंच बोलते.
बरं, काकाशे तरी कानावर गेलाय का विषय?
गेलेला नाही अजूनपर्यंत. तू गावात जाणं कुकार कर सबन.
नाही, समजलंच पाहिजे त्याला. त्यानं मागणं पुन्हा रंधवून काढला ना की बरोबर लेवलला येशील.
अरे ये मेलव गप्पा, भंकस नको इरीच. अरे जरा कालबिल बघा मेला ना. आणि काय रे, प्रेमाचा लाडू गोड आहे गोड आहे करी सांगस ना, आता आत्ती झाल्यावर कशी मुकलनी लागते दिसते ना आता ही.
कळली मला, पण मला हा लाडू आहे ना तर मरपर्यंत पुरवयाचा आहे. तर गोड असू देत, कडू असू देत, नाही तर मुकलनी लागू दे, माझी त्याबद्दल काय तक्रार नाही आहे. पण ह जर काय भेंबाट आलंय ना, त्याचं काय करायचं तर सांगा.
होय काय, त्यासाठीच आता यायला लागलंय मला इथे. आयशीची शपथ घेऊन सांग रे, तू खरंच त्या प्रगतीवर प्रेम करतोस?
होय.
होय काय? एकदा परत मनाला विचार, कुठल्या पण परिस्थितीच्या प्रगतीला सांभाळून घ्यायला तू सक्षम असशील काय? नाही तर उद्या नकटी कशी देशील हा ना, गावभर सगळ्या घुगऱ्या वाटायला करशील आम्हाला.
नदीतनं जाण एखादी धोरण आण इथं ठेव, जे डोसकं फोडता त्याची सामनी, म्हणजे तुम्हाला समजेल प्रेम आहे का नाही तर.
हम्म घातला ना डोपरा घाल्यात.
काय
सदान कदा ना रड ह्याच्या तोंडाला. अरे आता आपण बोलतावय ना, काहीतरी निघल आपायला उपाय.
अरे बुवा, एकदा तू मला सपोर्ट कर, परत तुझी सामने मी हा कधी हात नाही पसरणार.
अरे मी हाय रे बाबा, माझ्याकडनं होईल तेवढं मी करणारच आहे.
पण मला एक सांग, आयशीला घेऊन जरा त्या प्रगतीकडे शब्द टाकायचा असेल.
तुझी काय भिरडी सनाकली काय मनुष्याच्या अवतारा? त्या प्रगतीच्या घरातल्यांचं सोड, माझ्या आयशीला समजलं ना तरी मला झोडून काढील. दुसरं काहीतरी सांगा.
हा मेला फोकण्या, ह्याचं काय ऐकतोस? याला चामड गोचिडता वया. आपण भाऊंला सांगूया.
अरे पण भाऊ बोलून चढून गावचा मानकरी आहे रे, गावाला पटेल तोच निर्णय तो कायम करणार. पण तरी पण मी त्याला एकदा चावी मारून बघताच.
नुसत्या चाव्याच काय त्या मारीत राहा, इथं माझी उदास झाली त्याचं कोण बघील?
याला सदान कदा रड याच्या तोंडाला. अरे आता आपण बोलता वय ना, हा काहीतरी निघल आपायला उपाय.
होय बोलतावाय, एवढं बोलतावाय नुसती दोघांच्या तोंडाला पिचोली सुटलेली आहे.
आग नर लागली.
आम्हाला पिचोली लागली आणि तुला काय मेलास खंती लागले काय रे? लोक नाही इथं काम करीना. हा बघ, असा कोणतरी माणूस भेटला पाहिजे ज्याचं प्रगतीच्या घरातलं सगळं ऐकतील, पण तो माणूस आपलं पण ऐकणार हवा हो.
मग असा एक हाय माणूस. अरे तुकाराम फळा ना मग, अरे मधल्या वाडीतला तरस तरस मेला तरस.
अरे हा,
अरे तो कान्या,
मग ता करील काम आपलं. अरे मेला अन्याच्या घरात खलगी घातलेली त्याने, आता करील आपलं काम. अरे ता शांतताचीच पानासाठी असतो, ता का आपल्या शब्दाबाहेर जाणार नाही.
नाही तर त्याच्या बायकोला सांगू.
तू मेलास निसत्या मुतात मासक्या मारीत राहा. हं
अरे तुमच्या वाडीतली आहे ना ती, म्हणून म्हटलं. तुमच्या वाडीतली नाही ती.
तू काय बोलूच नको मी यालास. हप हा बघ, असं म्हणतोस, अरे मग काम होय. हे बघ, पण त्यापर्यंत तू जरा कुठे तुझ्या धंद्या पाण्याचं फिक्स कर, त्याशिवाय तुला कोण पोरगी देणार नाही आणि मला आम्हाला पण तुझ्या बाजून असं बिंदास उभं राहता येणार नाही.
अरे धंद्याचा परवा सांगितलं ना तुला, तर चिरेखानीचं
कोण कृष्ण?
हा मग तर मी करणार आहे आता.
मग ते कृष्णाची माझी आधी पहिली गाठ घालून दे.
हां
व्यवहाराचं काय असेल ना तुमचं तर माझ्या सामने व्हायला पाहिजे.
चालेल,
होय काय, पण तू ठाम आहेस काय?
मी ठाम आहे.
नाही तर दर टायमासारखं वांद्रासारखं खाजवून दाखव मी यालास.
अरे नाही रे बा.
हां हे बघ, इथनं पुढचे सहा महिने तरी त्या प्रगतीच्या घरात काय तशी कालवा कालव होणार नाही आहे. तेवढा तुला पण टाईम भेटतोय ना सेटल व्हायला.
होय.
बाकी काय नकटी घासायची ना ते आम्ही घासताव निस्तरताव. आणि मी इथं शनी गोला करताय. अरे या याच्या पालतीवर राहा, नाही तर मागच्यासारखी परत नाटकं चालू करील.
नाही मी बघता याच्याकडे. मुंबई सोडली तर ह्याची साठणंच.
येऊ मग.
दुसरी कामं काय आहेत मला? चल आपण जरा गोड गोड चहा घेऊ चल.
काय सैताना तू, हा परत
अरे तुझीकडं नाही माझीकडं चल. मला बाप तुझ्या आया.
चल.
मोठा रंदी पाडलाय.